मित्रांनो, एका हत्तीनीसाठी अख्खं गाव अगोदर कोर्टात लढलं आणि आता रस्त्यावर संघर्ष करत आहे असं म्हटलं तर कदाचित तुमचा विश्वासही बसणार नाही. पण हे घडलंय कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावामध्ये. याच विषयाची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. कधी काळी कोल्हापूरच्या नांदणी मठात एका हत्तीनीचा आवाज रोज ऐकू यायचा. तिचं नाव होतं माधुरी. पस्तीस वर्षाहून अधिक काळ ती इथल्या गावकऱ्यांची, मुलांची आणि संतांच्या मठाची सवयीची झाली होती. गावात कोणाचं लग्न असो, सण असो, मिरवणूक असो, madhuri Hattin पाहिलं नाही असं त्या ठिकाणी कोणीही म्हणणार नाही. पण काही दिवसापूर्वी एक बातमी आली, माधुरीला गुजरातच्या वनतारा संगोपन केंद्रात हलवणार येणार असल्याची चर्चाही सुरू झाली. गावभर गोंधळ उडाला. छोटी मुलं रडू लागली, वयस्क लोकांनाही हळवं व्हायला झालं. हत्तीण हसते, रडते, ओळखते असं मानणाऱ्या या गावात हे जणू कोणीतरी एक जीव चोरून नेतोय असंच वाटू लागलं. या निर्णयाच्या विरोधात नांदणी गावकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. मात्र त्या ठिकाणी देखील सदरील हत्तीनीची योग्य अशी काळजी घेतली जात नाही, तसेच तिला आवश्यक त्या गोष्टी मिळत नाहीत असं सांगत उच्च न्यायालयाने माधुरी हत्तीनीला वनतारा संगोपन केंद्रात हलवण्याचे आदेश दिले. गावकरी त्या ठिकाणी त्या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरले. त्या संदर्भात चर्चा देखील केली आणि या गावातील नागरिकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेतली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत madhuri हत्तीनीला वनतारा संगोपन केंद्रात हलवण्याचे आदेश पारित केले. त्यानंतर अत्यंत भावनिक अशा वातावरणामध्ये हत्तीनीला निरोप देखील देण्यात आला. खरं तर हत्ती हा प्राणी शुभ मानला जातो. अनेक शुभ कार्यात हत्तीनीची त्या ठिकाणी उपस्थिती आपल्याला बघायला मिळते. इथं तर जैन धर्मियांसाठी असणाऱ्या नांदणी मठामध्ये या हत्तीनीला अत्यंत पवित्र मानलं जातं. इतकेच नव्हे तर या मठाच्या परिसरामध्ये हत्तीनीला राहण्यासाठी तब्बल तीस एकरचा परिसर देखील राखीव ठेवला होता. असं असतानाही माधुरी हत्तीनीला हलवण्याचे आदेश का झाले असा प्रश्न विचारला जात आहे. या विरोधात सध्या संपूर्ण नांदणी हे गाव आणि त्या आजूबाजूला असलेल्या तब्बल साडेसातशे गावांनी या निर्णयाचा निषेध नोंदवला आहे. तर काहींनी अंबानीच्या जिओ सिम कार्डला इतरत्र पोर्ट करत निषेधही नोंदवला आहे. याशिवाय अनेकांनी अंबानीच्या सर्वच वस्तूंवर तसेच पेट्रोलवर देखील बहिष्कार टाकल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या निर्णयावर अनेकांनी आक्षेप घेतले. लेखक विश्वास पाटील यांनीही ट्विटरवर तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी नापसंती व्यक्त केली आहे. ते म्हणतात, हत्ती हा प्राणी हजारो वर्षापासून आपल्यासोबत राहिला आहे. खास करून मठ, मंदिरं, धार्मिक कार्यक्रमांमध्ये त्यांची मोठी भूमिका राहिली आहे. आपली आणि हत्तीची ही अशी हजारो वर्षाची मैत्री अशी संपवणं योग्य नाही. खरंच एक हत्ती जी माणसामध्ये रमली होती, जी मुलांमध्ये खेळत होती, तिला आता वनातल्या अपरिचित झाडाझुडपांमध्ये पाठवलं जात आहे.
ती समजून घेईल का हे सगळं? तिथल्या हत्तीसोबत सामंजस्य राखेल का? की तिचा जीव तळमळेल, माझं मठ, माझं गाव, माझी माणसं कुठे गेली? madhuri Hattin आता वनात असेल, शांत, अनोळखी, पानांची सळसळ ऐकत. पण तिला आठवत असेल ती घंटा, ते मुलांचं हाक मारणं, ते गावकऱ्यांचं कौतुकानं पाहणं. आपण प्रगत झालो, कायदेशीर झालो, पण कधी कधी हृदयाशी नातं ठेवणं हेच खरं माणूसपण असतं. मंडळी, याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.